ओ नित्या काका, जाता कोणीकडं?
अरे रवगे आलाय काय बघतो मुंबईतनं. आज्या पण येणार होता आणि माया आणि सोनू पण येतो म्हणत होत्या.
हा हा.
आलेत काय बघतो.
हा, बघा बघा बघा.
हं, ganpati येतील आता, दरवाजाचं कुलूप काढतीव ना. ganpati येतील आता, दरवाजाचं कुलूप काढतीव ना आणि सणासुदीला गावाला येतील ना. गवात वाढू लागला अंगणात, गवात वाढू लागला अंगणात, वाढू लागलं रान. अरे लहानाचं मोठं झालं वित हाय ना त्याचं भान. म्हातारी होती तोवर वाशाना लागायचा चुलीचा धूर. अरे म्हातारी होती तोवर वाशाला लागायचा चुलीचा धूर. आता आता वालवीन खाल्लान सगळं आणि भुंग्याने धरला नाही सूर. बैलपाडा ऐकून शेती केली वसाड. अरे बैलपाडा ऐकून शेती केली वसाड. वाड्याला लटकताय, वाड्याला लटकताय जोकाड निशाड. तर तुझ्या पंजान राखला म्हणून तुझ्या आजाला मिळालं ही इस्टेट. तुझ्या पंजान राखला म्हणून तुझ्या आजाला मिळालं आणि आजान राखला तुझ्या व्यवस्थित म्हणून तुझ्या बापसा का आलं. सुपीक जमीन आहे, सगळं टपलंय. अरे सुपीक जमीन आहे, सगळं टपलंय. इकायला काढू नको जागा, इकायला काढू नको जागा. वाडीतच दलाल बसलंय.